नमस्कार मित्रांनो, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. डिजिटल ई कट्टा या प्लॅटफॉर्मवर आपण अनेक अनुभवी लेखकांना भेटत आहोत ज्यांनी कॉन्टेंट रायटिंग किंवा लिखाण क्षेत्रात खूप चांगले काम केले आहे. आजही आपण भेटणार आहोत Mukta Kulkarni यांना. या जयसिंगपूर कोल्हापूर वरून आहेत. अनेक वर्ष कॉन्टेंट रायटिंग क्षेत्रात आहेत. वेगवेगळे प्रोजेक्ट्स त्यांनी, मोठे प्रोजेक्ट्स त्यांनी हँडल केले आहेत. याशिवाय त्या व्यवसायात आहेत. त्यांची स्वतःचा फूड बिझनेस आहे जो खूप यशस्वीपणे चालू आहे. आणि फेसबुकवर म्हणाल तर त्या एक नवाब, शरारत नवाब नावाने खूप लोकप्रिय आहेत. म्हणजे त्यांच्या पोस्टची वाट सगळेजण बघत असतात. सो यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. त्यांचा एकंदर प्रवास कसा होता, प्लस त्यांचा कॉन्टेंट रायटिंग आणि आत्ताचा फूड बिझनेस याचा अनुभव कसा होता याच्याविषयी बोलूयात. नमस्कार Mukta, welcome to my channel.
नमस्कार.
Very happy to have you here.
मला पण खूप बरं वाटतंय आपण एकमेकींच्या समोर या निमित्ताने येतोय.
Yes. So थोडक्यात आता तू बऱ्याच गोष्टी करतेस, म्हणजे इन्क्लुडिंग कॉन्टेंट रायटिंग मध्ये तर आहेसच, प्लस तुझा आता दुसरा व्यवसाय. सो एकंदर तुझा आवड कशात आहे? म्हणजे रायटिंग आहे, फूड बिझनेस आहे का कशी?
नाही, खरी गोष्ट सांगायची तर मी प्रचंड आळशी बाई होते. <chuckles> मला कशाचीच आवड नव्हती. <chuckles> लिखाण मला हॉबी म्हणून मी खूप आवडीनं सुरू केलं होतं. ती पण अशी अपघातानच हे झाली होती, म्हणजे मला माहिती नव्हतं की मी लिहू शकते. ज्यावेळेला मी 1991-92 10वी पास आउट झाल्यानंतर कॉलेजमध्ये असताना ते एक एज असतं ना, की आपल्याला काहीतरी कथा लिहाव्या वाटतात, कविता लिहाव्या वाटतात. मी त्यावेळेलाही कविता लिहित नव्हते, कथा लिहित होते. आणि सांगली आकाशवाणीवर तेव्हा माझे बरेच कार्यक्रम झाले होते कथाकथनाचे. आणि मग असं वाढत, वाढत, वाढत गेलं.
अच्छा.
मग नंतर शिक्षण पूर्ण झालं, लग्न झालं.
हम्म.
मग हे लिखाण थोडंसं बाजूलाच पडल्यासारखं झालं होतं.
हम्म, हम्म.
आणि मग फेसबुक आल्यानंतर मात्र की नाही इतकी वर्ष जे काही असं मनामध्ये दबून राहिलेलं होतं, म्हणजे मग ते लोकांच्या खोड्या काढायच्या असतील, घरी बसून दगडं मारायची असतील लोकांना, काही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होत्या ना, त्या अशा एकदम उतू आल्यासारख्या झाल्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग मी चालू झाले अशी पहिल्या पहिल्यांदा तर अशा छोट्या-छोट्या गंमत म्हणून पोस्ट टाकत होते.
हम्म.
आणि मग नंतर अशा कथा लिहायला लागले.
हम्म.
कथा लिहिलेल्या होत्या त्या पब्लिश केल्या. आणि मग पुढं मला त्याचा आवाका म्हणजे मी अशी समजत होते की आपण अगदी सर्वसाधारणपणानं लिहितो.
हम्म.
पण ज्यावेळेला त्या कथा चोरी व्हायला लागल्या त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की हा बहुतेक आपल्या कथांमध्ये काहीतरी जीव दिसतोय, त्यावरूनच बहुधा हे चोराचोरीचं प्रकरण व्हायला लागलंय.
हम्म. हम्म.
मग खूप वेळेला असं व्हायचं की मी जोक वगैरे असे यायचे ना, तर कितीतरी जोक मी तयार करून टाकलेले असायचे.
हम्म.
तर लोकं त्याच्या खालचं नाव माझं काढून टाकायचे आणि ते जोक फॉरवर्ड करायचे. म्हणजे एक जोक होता तो असा होता की भांडणं दोन माणसांची चाललेली असतात, तर मग कुणी कुणीतरी तिथं जागा करून द्या. मी म्हणायचे, अरे हे काय, हे जागा करून द्या काय? उरलेल्यांनी अरे जागा करून घ्या, पाठीमागच्या लोकांनी व्हिडिओ करा आणि बाकीच्या जगाला सगळ्या पाठवून पुण्य मिळवा. तर माझं नाव त्याच्या खाली होतं, ते नाव काटून तो जोक पुन्हा थोड्या दिवसांना फिरून माझ्याकडेच आला.
बरोबर.
गंमत म्हणून मी एक मॅरेज अॅनिव्हर्सरीला कसे लोक रिॲक्ट होत असतात, म्हणजे Facebookवर एखादी पोस्ट टाकली जाते की आज आमची आमची मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे आणि मग ते त्याच्या अनुषंगानं लोक कमेंट करत असतात, म्हणजे हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणतील तर मनामध्ये एक असतं आणि तिथं कमेंट एक वेगळी केलेली असती.
हं. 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 हं.
तर ती कशी असती, ही पोस्ट एका दिवसात इतकी व्हायरल झाली की माझ्या भारताबाहेर असलेल्या मैत्रिणींनी पण मला सांगितलं की अरे बघ, माझ्या नवऱ्यानं मला ही तुझी पोस्ट पाठवलेली आहे आणि मी सांगितलं की माझ्या मैत्रिणीने ती लिहिलेली आहे.
हं. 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 बरोबर, बरोबर.
अशी गमती-गमतीतून इथपर्यंत येऊन पोहोचले मी खरं सांगायचं.
Yes. सो सोशल मीडियाचा बऱ्याच वाचकांपर्यंत पोहोचायला उपयोग झाला अशा गमतीतून आणि कनेक्टिव्हिटी वाढली.
हो, हो, हो. ॲब्सोल्युटली.
सो हे छंद म्हणजे कथा, कविता, जोक्स वगैरे लिहिताना content writing मध्ये कसे आले?
content writing यायचं खरं हे कारण असं होतं की 2019 साली मी नोकरी सोडून दिली होती. म्हणजे अगदी चिडून आता कुणाकडे नोकरीच करायची नाही असं ठरवून मी खरं सांगायचं तर नोकरी सोडून दिली होती. आणि मग तोपर्यंत मी सोशल मीडियावर नोकरी करत असताना सुद्धा मी लिहित होते. तर मग व्हायचं कसं माहितीये की त्यावेळेला मी जे काही लिहित होते तर ते बऱ्याच जणांच्या पर्यंत पोहोचलं होतं. आणि अनुप कुलकर्णी नावाचा माझा एक फेसबुक फ्रेंड आहे, त्यांना मला हे content writing असं असतं म्हणून सांगितलं.
हं.
मग तो पहिला मी एक इन मराठी ह्या पोर्टलवर मी पहिल्यांदा लिहायला सुरुवात केली. मला खूप त्यांच्याकडून चांगला अनुभव आला. म्हणजे माझ्या ॲक्युरसीमुळं, की माझं मुळात भाषेवर प्रेम, तिन्हीही भाषा मला फार आवडतात.
हं.
मराठी 1 नंबरला आहे, 2 नंबरला आहे हिंदी आणि इंग्लिश, पण तरी पण मी इक्वली तिन्ही भाषांमध्ये तेवढ्याच यानं काम करू शकते.
हं. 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 हं.
मग तिथं मी काम करत असताना थोडे दिवस गेल्यानंतर इन मराठीची मी अगदी फ्रीलान्सर रायटरच होते मी, पण त्यांची पहिल्या फळीतली फ्रीलान्सर रायटर झाले की त्यांच्याकडून मला विषय यायचे की हा तुमच्याकडूनच व्यवस्थित तुम्ही अगदी उत्तमरित्या करू शकाल असा आम्हाला अगदी कॉन्फिडन्स आहे म्हणून आम्ही मग असं होता होता मी चांगलीच स्थिरावले त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि पुढं सगळ्यात चांगली संधी मला मिळाली ती कोल्हापूरला निर्मिती नावाची ऍडव्हर्टाइजमेंट एजन्सी आहे, त्यांच्याकडे मी फ्रीलान्सर म्हणून आज अजूनही काम करते. त्यांच्याकडून मला कामं यायला चालू झाली. ही कामं इंग्लिश टू मराठी नाही, मराठी टू इंग्लिश त्यांना जास्त करून लागत होतं, कारण ते सर स्वतः मराठी उत्तमातलं उत्तम लिहितात, पण त्यांच्याकडं इंग्लिश कंटेंट रायटर नव्हते.
हं. हं. हं.
मग इंग्लिशचं पण माझं काम त्यांच्याकडे चालू झालं आणि मग तो प्रवास चालू झाला.
हं. हं.
कंटेंट रायटर म्हणून मी अगदी लोकांना चांगल्या पद्धतीनं माहिती झाले.
हं. राइट. हं. बरोबर. इव्हन या क्षेत्रात बरेच क्लायंट बरोबर काम केलं. I guess आपण मराठी मुक्तपीठ साठी प्रोजेक्ट, एका प्रोजेक्टसाठी काम केलं.
मुक्तपीठवर आपण सोबत काम केलेलं होतं. येस.
सो खूप एक वर्षभर खूप मेहनत घेतली. सो एकंदर तो मराठी मुक्तपीठ किंवा त्या पोर्टलचा, जे तुमच्या जिल्ह्यात पहिलं पोर्टल होतं मराठी, सो त्याचा अनुभव कसा होता?
मस्त, मस्त. हो, हो, हो. नाही, त्याचाही अनुभव फार छान होता. खरं सांगायचं तर मोहिते सर मला भेटायला आले होते. ते स्वतः सोशल मीडिया कंपनी म्हणजे एखादी डिजिटल मार्केटिंग कंपनी त्यांनी चालू केलेली होती आणि त्यांना तिथं ॲडव्हर्टाइजमेंट लिहिणारा किंवा कंटेंट सांभाळणारा एखादा माणूस हवा होता.
हं. हं.
मग मला तोपर्यंत माहिती नव्हतं की मी इतकी लोकांना माहिती झालेली आहे कंटेंट रायटर म्हणून. तर त्यांनी एक दोन ठिकाणी विचारल्यानंतर त्यांना सिरियसली असं सांगितलं गेलं की तुम्ही मुक्ता कुलकर्णींना जाऊन भेटा आणि त्या तुम्हाला अगदी परफेक्ट काम करून देतील.
हं. हं. हं.
आणि मग त्यावेळेला माझं इन मराठीवर काम चाललेलंच होतं.
हं.
मग असंच एकदा बोलता बोलता त्यांच्याशी म्हणजे पहिल्यांदा तर आमची ही ह्या डिजिटल मार्केटिंगसाठीच खरं तर गाठ पडली होती.
हं.
आमची त्या अनुषंगानं चर्चा पण चाललेली होती आणि अचानक एकदम इन मराठीचा हे होता होता की आपल्याकडे असं पोर्टल नाहीये, तर मग आपण असं पोर्टल चालू करूयात का?
हं. हं.
मग ती सगळी टीम जमवाजमवी वगैरे झाली, हे झालं आणि मग ते पोर्टल चालू झालं.
हं. हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे ते घर बसल्या एखादी संधी चालत येणं असं झालेलं होतं.
हां. हं. हं. खरंय.
मग त्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपण दोघींनी सोबत काम केलेलंच आहे की कंटेंट क्रिएटर म्हणून मी तुझं खूप म्हणजे त्यावेळेला असं एक उत्तम कंटेंट क्रिएटर म्हणून मी तुला ओळखलं त्या मराठी मुक्तपीठमुळे खरं सांगायचं तर.
खरंय, खरंय. हं, हं, हं. खरंय. हं, हं. हं, हं. Yes, yes. So आजवर भरपूर प्रोजेक्ट केले, पण एक महत्वाचा म्हणजे जेव्हा मी आता हे वर्कशॉप घेते, सगळ्यांना असं वाटतं की किती कमवू शकतो, किती कमवू शकतो. सो आजवरचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट कुठला होता आणि तो एक्सपिरियन्स कसा होता?
सगळ्यात मोठा जो माझा सिग्नेचर प्रोजेक्ट असा आपण ज्याला म्हणू तो होता डेस्टिनेशन कोल्हापूर.
हं. हं.
कोल्हापूरचे पालकमंत्री त्यावेळेला आघाडी सरकार होतं, कोल्हापूरचे पालकमंत्री होते सतेज पाटील.
हं.
त्यांनी कोल्हापूर पर्यटन नकाशावर यावं, जे कोल्हापूरमधला असा अनएक्सप्लोर्ड एरिया आहे तो लोकांच्या समोर यावा याच्यासाठी त्यांनी एक प्रोजेक्ट घेतला होता.
हं. हं.
आणि ह्या प्रोजेक्टमध्ये मी स्क्रिप्ट रायटर म्हणून काम केलं होतं आणि त्यांना 12 ट्रेक वर 12 रायटर्स हवे होते आणि असे 12 रायटर्स मी त्यांना माझ्या अंडर दिलेले होती.
हं.
आणि टू बी फ्रँक त्याचं मानधन मला इतकं उत्तम, म्हणजे एक पैसाही त्यांनी घासाघीस केली नव्हती. 27,000 रुपये मला त्या प्रोजेक्टचं मानधन मिळालेलं.
वाह! हं. Right, right. See हं.
मला असं वाटलं मी खरं सांगायचं तर हे घासाघीस करतील आणि हे होईल म्हणून मी कमी सांगितलं.
हं.
म्हणजे असं वाटलं की बाबा हे 25 पर्यंत आपल्याला द्यायला तयार होतील, कारण ह्या रायटर्सना पण मला त्यातले पैसे द्यायचे होते.
हं. हं, हं. येस.
बरं ते नुसतं एवढंच काम नव्हतं, त्यांच्याकडून ती आर्टिकल्स यायची तर त्याच्यावर हात फिरवायचा, म्हणजे अगदी एकूण एक शब्द न शब्द मला तपासून पाठवून द्यायचा होता पुढं, की तो पुढं तो वेबसाईटवर जाणार होता.
हं. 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 बरोबर.
वेबसाईट नियर अबाउट सरकारी असणार होती म्हटल्यानंतर तिथं एकही शब्द चुकून चालणार नव्हता.
हं. हं. चुकीचा.
त्यामुळे तो खूप बारकाईनं त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे मग हा जो होता, मला असं वाटलं की अरे मी 30,000 सांगितले असते तर बरं झालं असतं, तेही मिळाले असते आपल्याला.
हं. हं. हो. असं खूपदा होतं हां.
<laughs>
आपण जे कोट करतो क्लायंटला ते लगेच रेडी होतात आणि नंतर आपल्या विचारात येतं, की अरे अजून सांगितले असते तरी ते रेडी झाले असते.
हो, हो. बरं झालं असतं, राउंड फिगर तरी झाली असती. <laughs>
Right. कारण ते कन्व्हिन्स असतात कामावर, की तुम्ही काम परफेक्ट करून देणार याच्यावर ते कन्व्हिन्स असतात.
हां.
त्यामुळे ते पेइंग तुम्ही पेमेंट सांगा ते रेडीच असतात.
अगदी, अगदी.
सो हे हां आणि हे करण्यासाठी पण तुम्हाला अर्थात लिखाण तुमचं चांगलंच हवंय.
अगदी खरोखर आहे तो.
पण याशिवाय तुमचं एक कम्युनिकेशन पण चांगलं हवंय क्लायंट बरोबर. सो ती पण एक खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण जेव्हा क्लायंट हां, जेव्हा आपण जसं म्हणजे आता या अनुभवात तू पण पाहिलं असशील, की बरेच क्लायंट कधी-कधी रूड असतात, कधी-कधी काही जण फुकटे एक्स्पेक्ट करणारे असतात.
हो, हो. ॲब्सोल्युटली. हो, हो.
सो
असतात, तसे पण असतात की मिळतात ना. मग मी असे जर कोणी फुकटे क्लायंट आले तर मी त्यांना स्पष्ट सांगते माझा हा दर आहे. मिनिमम माझे चार्जेस म्हणजे सांगायला हरकत नाही. छोट्यात छोटे चार्जेस किमान ₹500 पासूनच मी आता चालू केलेले. सुरुवातीला होतं त्यावेळेला मी अगदी ₹250 वगैरे घेत होते. नंतर मला घोस्ट रायटिंगच्या ऑफर आल्या. ती माझी कामं चालूच असतात.
हं,
मी म्हणते जाऊ दे, नाव नाही आलं आपलं म्हणून काय फरक पडतो. आपल्याला आपल्या केलेल्या कामाचा मोबदला व्यवस्थित मिळतो ना, विषय संपला.
हं.
पण तुमचं काम प्रॉमिसिंग आहे.
बरोबर.
तुम्ही स्वतः तुमच्या कामाच्या बाबतीमध्ये प्रामाणिक आहात, तर तुम्हाला काम मिळायला कुठेही प्रॉब्लेम येत नाही.
येस. हं. हं.
आणि जे खरोखर असे फुकट अपेक्षा करणारे लोक असतात त्यांना मी क्लिअर सांगते की माझा दरच इथं चालू होतो.
हं. हं, बरोबर.
मग खूप जण म्हणजे माझ्याकडे चौकशी करत आहेत आता. आता तर म्हणजे मी शब्दरूप कंटेंट्स ही माझी दुसरी फर्म म्हणजे प्रियम फूड्स तर आहेच आहे, पण कंटेंट रायटिंगची शब्दरूप कंटेंट्स ही माझी मी फर्म चालू केलेली आहे.
हं. हं.
तर तिथं ग्राफिक डिझायनर आहे माझी, तिच्या मदतीने मी लोगो वगैरे पण करून देते, लोगो, टॅगलाईन्स त्याचे पण मी दर सांगितलेले आहेत की लोगो जर करायचा असेल मिनिमम लोगोचे चार्जेस हे 5,000 असतात, कारण तो तुम्हाला पुढे रजिस्टर करायचा असतो.
बरोबर. हं. हं, हं, हं.
रजिस्टर करत असताना तो त्याच्यासारखा दुसरा लोगो तुम्हाला हे व्हायला मिळायला नाही पाहिजे दुसऱ्या कोणाला, की बाबा हा कॉपी नाही व्हायला पाहिजे.
हं. बरोबर. हं.
ह्या गोष्टीवर इतकी मेहनत घ्यावी लागती आणि हे करावं लागतं.
हं.
तुम्हाला तिथं फर्म राहावं लागतं की नाही तुम्ही जे द्याल ते मी घेतो, नाही.
बरोबर.
तुम्ही त्याच्यासाठी श्रम घेता, त्याच्यासाठी तुमची बुद्धी झिजवलेली असती, त्याच्यासाठी तुम्हाला ते पैसे घेणं गरजेचंच आहे.
हं. गरजेचं आहे.
तिथे तुम्ही ठाम राहायला पाहिजे आणि मी राहते.
हं. बरोबर. बरोबर. सो एकाच वेळी 2 बिझनेस म्हणजे आता कंटेंट रायटिंग तर चालूच आहे, घरूनच चालू आहे.
होय.
प्लस फूड बिझनेस पण. म्हणजे हे दोन्ही व्यवसाय सांभाळताना अशी तारांबळ उडत नाही का? म्हणजे कसं प्लॅनिंग झालं? म्हणजे जे आत्ताचं प्रियम फूड्स, सो ह्या गोष्टी कधी चालू झाल्या?
प्रियम फूड्स.
प्रियम फूड्स पण की नाही सायमल्टेनियसली नोकरी सोडल्यानंतर लगेचच चालू करायचा प्लॅन झाला होता आमचा. माझं रायटिंग आधी चालू झालं आणि प्रियमचं काम नंतर चालू झालं.
हं.
प्रियम ऍक्च्युअली माझ्या भाऊजाई बरोबर मी पार्टनरशिपमध्ये चालू केलेलं होतं. पण समहाऊ काही पर्सनल कारणं होती, म्हणजे माझ्या सासूबाई आजारी पडल्या, मग लॉकडाऊन आला, म्हणजे इतके तो ऍक्सिडेंटलच भाग झालेला होता की आम्ही 2019ला प्रियम चालू करायचं ठरवलं तर 1 2 3 4 असं करत करत ते इतकं लांबत गेलं की डिसेंबर 2019 उजाडला आमचं काम चालू होईपर्यंत आणि मार्च 2020ला तर लॉकडाऊन लागलं.
हं. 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 हं.
मग 6 महिने आमचं काम पूर्ण बंद होतं.
हं.
पण त्या 6 महिन्यामध्ये इन मराठीवर माझं काम चालू होतं की एका दिवसाला मी त्यांना 3-3 राईटअप लिहून दिलेले होते.
हं. हां, आर्टिकल्स बरोबर. हं.
आणि मग त्यामुळे म्हणजे मला ते काम बंद होतं म्हटल्यानंतर हे माझं सायमल्टेनियसली चालू झालेलं होतं.
हं.
आणि बरं content writing मध्ये कसं असतं की तिथं काय तुम्हाला कंटिन्युअस एका ठिकाणी असं स्थिर बसून राहावं लागत नाही.
हं.
तुमचं एकदा काम चालू झालं, तुमचं आर्टिकल लिहायचं किंवा जे काही करायचं ते तुमचं जेवढ्या थोड्या वेळामध्ये आवरलं, 10 मिनिटं 15 मिनिटं, समजा 1 तास घेतला, त्या एका तासामध्ये तुमचं content writing आवरून जातं.
हं. राइट.
उरलेला जो काही वेळ असतो तेवढ्या वेळामध्ये मी माझं फूड प्रोडक्शनचं काम करू शकते.
हं, हं.
बरं, पहिल्यांदा मी एकटी करत होते, आता माझ्या हाताखाली पण बायका आहेत.
हं. Yes. प्रियम फूडची येस प्रगती मी बघत आली आहे.
माझं मी
म्हणजे I think आधी फक्त लाडूपासून चालू केलं होतं आणि आता लोणची आहेत आणि इतकी व्हरायटी आहे.
हो.
इव्हन आता तुमचं दिवाळी फराळ पण येतोय.
दिवाळी. होय होय होय.
म्हणजे दिवाळी फराळाचं मागच्या वर्षी तर मी स्वतःही घेतला होता आणि क्लायंट्सही पाहिले होते. परदेशी पोहोचलेला दिवाळी फराळ पाहिलेला आहे.
परदेशी पण पोचलेले होते. हो.
आवर्जून आता यावर्षी पण 100% ऑर्डर आली असणार की
आहेत आहेत, सुरुवात झालेलीच आहे.
येस, क्वालिटी मॅटर्स. म्हणजे लिखाणात असो किंवा तुमचे आता या फूड बिझनेसमध्ये पण क्वालिटी मॅटर्स, म्हणजे हे तू सिद्ध करून राईट.
मॅटर.
येस.
नाही, ती ठेवावीच लागती. ती नसली तर तुमच्याकडे क्लायंट परत कसे येतील?
हं.
तो महत्वाचा भाग तोच आहे की तुम्ही लिहिताना सुद्धा आता ना, ज्या वेळेला मी Facebookवर एखादी पोस्ट लिहिते तर ती पोस्ट लिहित असताना ती रिपीट होणार नाही ह्याची काळजी घ्यावी लागते.
हं. हं. बरोबर.
तर मग परत तोच तो पण आला, तोच तो पण आला असं नाही व्हायला पाहिजे. ज्या वेळेला मी पहिल्यांदा फेसबुकड्या बाया, फेसबुकड्या लेडीज बायका, लेडीज बायका हा मुद्दाम कुत्सितपणानं घेतलेला शब्द आहे बरं का खरं सांगायचं तर.
हं. हं. लेडीज हं. हं. हं, हं.
तर फेसबुकड्या लेडीज बायका ही पोस्ट मी लिहिली तर ती पण अशीच प्रचंड व्हायरल झाली होती. मग त्याच्यानंतर दुसरा भाग, तिसरा भाग असे करत गेले. मग त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवली होती की त्याच्यामध्ये रिपीट नाही व्हायला पाहिजे, की बाबा ह्या भागामध्ये जे आलेलं आहे ते पुढच्या भागात नाही यायला पाहिजे.
हं.
योगासनांचा दिवस असतो तर मग 21 जूनला मी स्पेशल फेसबुकी योगासनं नावाची पोस्ट लिहिलेली होती. तर त्या प्रत्येकामध्ये की नाही तो भाग आणि तो त्यावेळेला सुचतो हा भाग आहे खरं सांगायचं.
बरोबर. हो. ह्युमर ह्युमर अच्छा बरोबर सुचतो बरं त्यावेळेला.
हां, म्हणजे बाबा हो, मी असं-असं हे केलेलं आहे आणि मग मी ते मला मग नंतर म्हणजे आमच्या इकडच्या कोल्हापुरी भाषेमध्ये ना याला असं छर्र येणं असं म्हणतात.
हं, हं. हं.
म्हणजे सणक येणं, लहर येणं.
हो. हो.
<chuckles> तर त्याची
ॲक्चुअली ते कोल्हापुरी ज्या लहेजा किंवा तिकडचे शब्दांमुळे ती पोस्ट अजून इंटरेस्टिंग बनते आणि एकदम मजेदार बनते, की आम्हाला ते शब्द सगळ्यांना माहिती नसतात.
हां, हां, हां. एकदम. <chuckles> आता ना तीच हे होती, की आमच्या इकडे कोल्हापूरमध्ये ना असं म्हणताना खूप मोठ्यांदा हसलं ना, तर आता पुणेरी लोकं कसे म्हणतील, "असं का तू 7 मजली हसायला लागलायस?" कोल्हापुरातले लोक असं म्हणणार, "ए असं का भिंताड पडल्यासारखं हसायला लागलायस?" असं हे असतं काय.
हां.
मग हे Facebookची आपण वॉल म्हणतो, शुद्ध मराठीमध्ये वॉलचा अर्थ भिंत होतो.
अच्छा. हं.
कोल्हापुरी भाषेमध्ये भिंत नाही, भिंताड.
हं.
मग हे माझं भिंताड आहे, माझं राज्य चालेल इथं.
भिंताळ. हां. हां. हां.
हे हे लोकांना असं रिलेट होत जातं त्याच्यामध्ये.
खरं आहे. बरोबर, बरोबर. सो मराठी कंटेंट रायटिंग मध्ये नवीन लोकांना भविष्य आहे का? हा जनरली प्रश्न विचारला जातो.
आहे. नक्की आहे.
हं.
आहे.
अच्छा.
त्याचं कारण असं, जरी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला असला, तरी सुद्धा काय आहे माहितीये, की तो तुमचा इमोशनल जे राईट अप आहे की नाही तो एआय करू शकत नाही.
हं. बरोबर. ह्युमन टच.
तुम्ही त्याला एखादं वाक्य लिहायला दिलं, तर ते वाक्य तो लिहून काढेल.
हं. हं.
समजा तुम्ही सांगितलं ते बोल, तर ते बोलताना कुठल्या शब्दावर जास्त भर द्यायचा आहे.
हं. हं.
मोनोटोनस एका सलग लाईनीमध्ये ते बोलत जातं.
येस.
असं नाही होत. मग तेच तुम्ही एखादी जाहिरात माणूस तयार करतो, तर ते जिंगल हे करत असताना ज्यावेळेला गायलं जातं, तर त्याला किती वेगळ्या-वेगळ्या पट्ट्या असतात.
हं. हं.
एकदम कधी वरची पट्टी असते, कधी खालची पट्टी असती.
हं. हं.
आपल्या लिखाणाच्या बाबतीमध्ये पण तसंच असतं.
हं.
असं होत नसतं, की बाबा हे आलं म्हणून संपलं.
हं.
एक वेळ टेक्निकल रायटिंगला एआय बीट करू शकेल की हां.
मदत करेल. हं, हं.
पण तुमचे जे इमोशनल राईट अप्स आहेत ते किंवा तुम्हाला अगदी व्यवस्थित जे उच्चार करायचे आहेत, बोलायचे, हे करायचं असेल तर तिथं माणसाला पर्याय नाही.
हं. हं, हं. पर्याय नाही.
त्यामुळं तुम्ही तुमचं लिखाण जर उत्तमातलं उत्तम म्हणजे ॲक्युरसी ही जास्त उत्तमचा भाग नंतर झाला.
हं. हं.
पण पहिली गोष्ट ॲक्युरसी.
ॲक्युरेट. हं.
की ॲक्युरसी एकदा तुमच्याकडे आहे म्हटलं की नाही, की no one can beat you.
अचूक. हं.
तुम्ही तिथं राजेच राहता.
हं.
पण वाचन त्याच्यासाठी भरपूर करायला पाहिजे.
हं. हं.
घोस्ट रायटिंग खूप लोकांना पुस्तकं लिहायची असतात.
बरोबर. हं.
पुस्तकं लिहायची असतात, तर त्यांना त्यांचं नाव त्याला द्यायचं असतं, पण लिहायची कला नसते. तर तुम्ही घोस्ट रायटिंग म्हणून सुद्धा काम करू शकता, की बाबा बरं मी प्रॅक्टिकली मी विचार करते, की समजा आपलं नाव नाही आलं, काय फरक पडतो?
हां. येस. हं. हं. हो. पैसे मिळतात.
असे काही-काही नावाजलेले लेखक आहेत, की त्यांच्या टीम आहेत घोस्ट रायटर्सच्या.
हं. हं.
नाव त्यांचं येतं, पण लिहिणारे लोकं हे असतात. अरे मजबूत पैसा घेतात त्याच्यासाठी ते.
वेगळे खरं आहे.
मग काय हरकत आहे?
खरं आहे.
तुमच्यामध्ये कविता तुम्ही चांगल्या करू शकत असाल, जिंगल्स मी कितीतरी जाहिराती लिहून दिलेल्या आहेत.
हं. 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 येस, येस.
छोट्या-छोट्या-छोट्या जरी असं वाटत असलं, तरी जाहिराती मी कित्येको जाहिराती लिहून दिलेल्या आहेत.
हं.
मग त्याच्यामध्ये बिल्डर्स होते, कपड्याचे दुकानदार होते, त्यानंतर असे छोटे-छोटे अनंत नावाचा एक ब्रँड होता.
हं. हं. हं, हं. नाही, इव्हन हा हा राईट.
त्यांच्यासोबत मी काम करते अजूनही. नंतर
इव्हन प्रियम फूड्सचे मी जे कॉपीज बघते तुझे त्या जाहिराती खूप क्रिएटिव्ह असतात.
हो, हो, हो.
म्हणजे कुठलाच म्हणजे जर आपण पेड जर घेतला कुठल्या एका एजन्सीकडून, पण ते तो टच असणार नाही जितका त्या तुझ्या जाहिरातीमध्ये असतात. म्हणजे ती क्रिएटिव्हिटी जी तू लिहून देते.
हां, त्याचं कारण हां, हेच ते त्याचं कारण, की ज्यावेळेला आपण स्वतःच कंटेंट लिहिणारे असतो की नाही, त्यावेळेला आपल्याला माहिती असतं, की इथं आपल्याला नेमकं कशावर फोकस ठेवायचा आहे.
येस. बरोबर.
त्यामुळे ते होऊ शकतं. अगदी व्यवस्थित तुम्ही करू शकता. त्यामुळं आणि एकदा तुम्हाला क्लायंटची नाडी समजली त्याच्यामध्ये, की हां, ह्यांना हे पाहिजेल आहे.
हम्म.
तर तुम्हाला तो कोणी थांबवू शकत नाही.
हम्म.
तुम्ही पुढे चालू पडता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. कॉपी रायटिंग मध्ये म्हणजे कॉपी रायटिंग मध्ये पण खूप म्हणजे जसं कंटेंट रायटिंग मध्ये जसं चांगलं तुम्ही लेख लिहू शकता, कॉपी रायटिंग मध्ये पण भरपूर म्हणजे कमाई जास्त असते आणि क्रिएटिव्हिटी तुमची खूप मदत होते त्याच्यामध्ये.
खूप असते, असते, असते. अगदी पणालाच लागते तिथं क्रिएटिव्हिटी. तिथं तर तुम्हाला एक शब्द दुसऱ्यांदा रिपीट होऊन चालत नाही.
हम्म. हम्म.
लोकांना कॉपी लिहिणं म्हणजे की नाही, गंमत सांगते काय, माझ्याकडे मध्ये एकदा ट्रान्सलेशनचं काम आलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझ्याकडं ह्या फूड प्रोडक्शनमुळे तेवढा वेळ नव्हता की मी ते करू शकेन.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी माझे जे ग्रुप्स आहेत, तर त्या WhatsApp ग्रुप्सना मी हे केलं. लोकांची मेंटॅलिटी काय माहितीये, की म्हणे त्यांना असं वाटतं की म्हणजे कॉपी रायटिंग म्हणजे काय आहे, तर कॉपी करायची आहे नुसती किंवा ट्रान्सलेशन म्हणजे काय आहे ते आपण, अरे नाही, ते इतकं अवघड काम आहे की नाही, की तुम्ही असं जाता-जाता ते करू शकणार नाही.
हा. <laughs> हम्म. हम्म. नाही करू शकत.
त्याच्यासाठी तिथे बैठक मारून बसावंच लागतं.
हम्म. हम्म. खरंय.
मला एवढ्या वेळामध्ये मी आता 4 दिवस नाही, मी 5 दिवस, 5व्या दिवशी मी गावाहून परत येणार आहे आणि मी त्यावेळेला तुम्हाला दिलं तर चालेल का? अरे नाही, मला आत्ता 2 दिवसात हे लागणार आहे.
<chuckles> बरोबर, बरोबर.
मग तुम्ही तुमच्या वेळेचा हे लक्षात ठेवायला पाहिजे, की इथं आपल्याला ह्या वेळेला द्यायचंय.
हम्म. हम्म.
तिथं तुम्ही प्रोफेशनल म्हणून एकदा तुम्ही काम करायला चालू केलं, तिथं तुम्हाला एक्सक्यूज नाही.
हम्म. हा, मी राईट. मी त्या प्रश्नाकडे येणारच होते की घरबसल्या महिलांसाठी जेव्हा फ्रीलान्स कंटेंट रायटर म्हणून काम करायचं असेल किंवा कोणालाही, तर कोणत्या बाबी महत्वाच्या आहेत?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमची भाषेवर खूप पकड, मजबूत पकड असली पाहिजे. बरं, ती तर हळूहळू येत जाते सोडून द्या. तुम्ही जितकं वाचाल तेवढं ते हळूहळू तुमच्यामध्ये आपोआप येत जातं, की काय बरोबर आहे, काय चूक आहे, हे समजत जातं. काना मात्रा वेलांटी उच्चार ह्या सगळ्या ज्या प्रॉपर हे होणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे लक्ष ठेवायला लागतं.
हम्म.
आणि त्याहून महत्वाची गोष्ट काय असते माहिती आहे, कॉम्पिटिटरकडे आपल्याला पहिल्यांदा लक्ष ठेवायला लागतं, की त्यांनी कॉपी कशी तयार केलेली आहे.
हम्म. हम्म.
ती कॉपी म्हणजे तुम्ही त्यांची कॉपी करू नका, पण तुम्हाला त्याच्यामध्ये काय तुम्ही वेगळं देऊ शकता हे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवायला लागतं.
हम्म. हम्म.
नंतर वेळ पाळावी लागती.
हम्म.
तुम्ही मी घरात बसून काम करणार आहे. खूप वेळेला बायकांचा हे कसं असतं माहितीये का, की बाबा मी घरामध्ये बसून काम करतेय, तर मी माझ्या वेळेनं काम करणार नाही. तुम्हाला क्लायंटच्या वेळेनं काम करून द्यायचं असतं, ते त्या वेळेमध्ये त्याला पूर्ण करून द्यायचं असतं. तुमच्या वेळेनं नाही. तुम्हाला काम फ्रीलान्सिंगचा अर्थ तुम्ही घरातून काम करणार आहात, त्यांच्या ऑफिसला जाऊन तुम्ही पगारी नोकर म्हणून काम नाही करणार आहात, पण ते तुम्हाला वेळेतच करून द्यायला लागणार.
खरंय.
ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत ह्याच्यामध्ये, प्रोफेशनलिझम आणि ॲक्युरसी.
महत्वाचे आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःचं मार्केटिंग करता यायला पाहिजे की तुम्ही काय चांगलं करू शकता.
बरोबर.
मग माझ्याकडे ही माझी क्वालिटी आहे.
बरोबर.
मग तुम्ही सुरुवात म्हणजे आता डायरेक्ट एकदम आपण आपली फर्म नाही चालू करू शकत, पण तुम्ही ज्या वेळेला मी कंटेंट रायटर म्हणून काम करतोय, मी कॉपी लिहितो, मी ट्रान्सलेशन करतो, तर तुम्ही पहिले तुमची पोस्टच इतकी मजबूत लिहायला लागते की ती पोस्ट बघितल्यानंतर लोकांना अरे चला बघूया ह्याच्याकडे काय आहे असं म्हणून लोकांना यायला वाटायला पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे ह्याच्यात.
बरोबर. बरोबर. नाही, मी खूप जणांकडे बघितलंय की त्यांचं ते स्वतः काय काय काम करतात हे सांगताही त्यांना येत नाही. आणि मग ते म्हणजे मी जसं खूप जणांना वर्कशॉपमध्ये पण सांगते की ऍटलिस्ट एक काहीतरी तुमची माहिती असलेला किंवा एक पोर्टफोलिओ बनवा जो क्लायंटला पाठवणं सोपं जाईल, की क्लायंटला एवढे वेळच नसतो तुम्ही काय काय करताय मग एक एक लाईनीत लिहित जाणं ह्याला फार म्हणजे ते प्रोफेशनल वाटत नाही.
पोर्टफोलिओ हा वाटत नाही, बरोबर. त्यामुळे तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ मजबूत बनवा. मी काय म्हणते माहितीये की तुम्हाला काही काही गोष्टी तुम्ही टू बी लर्न अजून शिकायच्या अवस्थेमध्ये असाल, पण ते तुम्ही कॉन्फिडन्स हा फार मॅटर करतो की समोरच्या माणसाला ज्यावेळेला तुम्ही बोलायला लागता तर तुमच्या शब्दांवरची पकड केल्यानंतर अरे नाही ये बंदा अपना फाइंड है असं वाटलं पाहिजे. इतका कॉन्फिडन्स तुमच्या बोलण्यामध्ये असायला पाहिजे.
खरंय, खरंय. खूप खूप छान. खूप महत्वाचे मुद्दे सांगितले आज. म्हणजे रायटर, कंटेंट रायटर म्हणून तुलाही खूप फोन येत असतील की आम्हाला शिकायचंय किंवा मला तर वर्कशॉपमुळे येतच राहतात. आणि या क्षेत्रामधले खूप बारकावे आहेत जे प्रत्येकाने एक एक स्टेप पुढे जायचं असतं. म्हणजे मी आताच्या मुलांमध्ये बघते की पेशन्स नसतात त्यांना, अगदी घाई असते.
नाहीये. हो हो हो. अरे सुरुवातीचे कितीतरी दिवस ना मी काम चालू केल्यानंतर परभणीचा एक पेपर आहे बरं का, तर त्या परभणीच्या पेपरमध्ये मी कथा दिल्या होत्या, फ्री ऑफ कॉस्ट दिलेल्या होत्या त्या कथा. पण त्यावेळेला सायमल्टेनियसली माझं इन मराठीमध्ये काम चाललेलं होतं, त्यामुळे त्यांच्याकडून मला येत होत्या. म्हणजे जे काही मी हे लॉकडाऊनमध्ये सगळ्यात उत्तम इन्कम म्हणजे मी जवळजवळ घरामध्ये बसून त्यावेळेला, आणि त्यावेळेला त्यांचा दर पण खूप कमी होता, एका आर्टिकलला त्यावेळेला इन मराठी ₹100 देत होती. त्या दिवसात मी इन मराठीकडून कोरोनाच्या काळामध्ये 3-3 हजार रुपये माझं बिल आलेलं आहे.
गुड. बरोबर. सो कन्सिस्टन्सी महत्वाची.
आणि छोट्या गावामध्ये हे सफिशियंट आहे. म्हणजे असं खूप बाबा त्यावेळेला तर कोरोना होता, त्यामुळे घरातून बाहेर पडायची सोयच नव्हती.
हो. नाही आणि हो, सुरुवातीला राइट.
मला मेकअप आणि असंही मी मेकअप वगैरे काही करतच नाही.
सुरुवातीला खूपदा जेव्हा स्टार्ट करता तर फ्री पण काम करावं लागतं. म्हणजे त्याच्यात पण काही कमीपणा मानण्याचं काम नाही.
लागतं, लागतं, लागतं. तुम्ही एका ठराविक मोमेंटला जाऊन पोहोचलात की नाही, की मग मात्र तिथं तुम्ही चार्जेस अप्लाय करायचेच.
हं. चालेल. बरोबर.
तिथं तुम्ही मग मागं सरायचं नाही. हां, तुम्हाला तर काही सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्ही एखाद्या ट्रस्टला मदत करायसाठी म्हणून करणार असाल, वेल अँड गुड.
हं. बरोबर.
पण जर का तो ट्रस्ट तुमच्या नावावर जर पैसे घेणार असेल, तर त्यांच्याकडून पैसे घेतल्याशिवाय काम करायचं नाही. हे लक्षात ठेवायचं.
राइट. Right. So खूप महत्वाची माहिती सांगितली. Mukta Kulkarni यांचा फेसबुक प्रोफाईल, इव्हन त्यांचं शब्दरूप कंटेंटचं फेसबुक पेज पण आहे, राईट? सो त्याच्या लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असतील.
आहे. हो.
प्लस प्रियम फूड्स हे ज्यांचं म्हणजे जे फूड बिझनेस आहे, घरगुती त्या पदार्थ करून देतात आणि एकदम जे अजिबात अस्वच्छता नसते. इव्हन त्यांचे जे मदतनीस आहेत सगळेजण प्रॉपर कव्हर करून बनवतात, त्याच्यात कधीही तूप वगैरे व्यवस्थित वापरलं जातं आणि क्वालिटी तर बेस्ट असते.
<chuckles> येस.
म्हणजे पुण्या मुंबईच्या लोकांना ना कोल्हापूरची जी चव आहे ना ती म्हणजे तशी चव इकडे मिळत नाही, तुम्ही कुठूनही जरी घेतलं तरी.
<coughs>
सो त्या प्रियम फूडसाठी पण त्यांचा नंबर आहे, बिझनेस नंबर आहे ना तुमचा फॉर प्रियम फूड्स?
हो, हो. बिझनेस नंबर आहे.
हा, सो तोही नंबर मी डिस्क्रिप्शन, येस, सो तोही शेअर करते.
येस. बिझनेस नंबर आहे. त्याचं पण फेसबुक पेज आहे.
आणि खूप thank you एवढा वेळ काढून आल्याबद्दल आणि मजा आली बोलताना, खूप वेगवेगळे अनुभव ऐकायला मिळाले. I hope की हे या क्षेत्रात नवीन जे येणार आहेत त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल ठरतील.
अगदी, अगदी, अगदी. नक्की, नक्की. त्यांना फार आणि फक्त एक गोष्ट त्यांना पेशन्स सगळ्यात मोठं आपल्या म्हणजे कंटेंट रायटर जे लोकं ह्या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, त्यांच्याकडची 2 हत्यारं सगळ्यात मोठी मजबूत पाहिजेत. सगळ्यात पहिलं पेशन्स आणि दुसरी म्हणजे भाषा.
Yes.
ही तुम्ही एकदम मजबूत ठेवली ना, म्हणजे भाषा तुमची लिखाणातली भाषा पण चांगली पाहिजे आणि प्लस तुम्ही स्वतःचं मार्केटिंग करायची जी भाषा असते ना, ती जमली की no one can beat you. हे नेहमी लक्षात ठेवा.
Yes. Thank you so much.
Thank you.